हो, खाली उतरा ना व्हिडिओ.
गणपती बाप्पा निरोप घेत आहे काय? गणपती बाप्पाच्या निरोपाचा दिवस आलाय आज, काय भावना आहे काय?
दरवर्षीप्रमाणे खूप वाजत गाजत आणि आनंदात हा गणेशोत्सव पूर्ण 10 दिवस साजरा झाला. खूप बाहेरची लोक यावेळेला हा उत्सवात सहभागी व्हायला आणि बघायला इथे पुणे शहरात आलेली बघितली आपण. आणि ही पुणे शहर राज्याची, देशाची एक गणेश उत्सव ही ओळखच आहे. परदेशात सुद्धा लोक बघतात या उत्सवाकडे. आणि फक्त 10 दिवस नाही पण वर्षभर सुद्धा मंडळ कार्य करत असतं. यंदा बघितलं, देखावे खूप चांगले अनेक मंडळांनी केले, सांस्कृतिक कार्यक्रम अनेक ठिकाणी आयोजित करण्यात आले. त्यामुळे खूप एक चांगलं वातावरण होतं. आत्ता सुद्धा आपण बघतो तर मिरवणुकीला एक खूप चांगल्या वातावरणात सुरुवात झालेली आहे. हजारोच्या संख्येने लोक रस्त्यावर आहेत. ढोल ताशा पथकांचे आवाज आपल्याला यायला लागलेत आणि एक नेहमीप्रमाणेच एक उत्साहात आपण गणरायाला निरोप द्यायचा कार्यक्रम आत्ता चालू आहे.
बाहेर देखील तुम्ही गणपती उत्सव साजरा केलाय देशाच्या बाहेर देखील, त्याच्याबद्दल काय भावना?
हो, मध्ये मला मेलबर्नला बोलवण्यात आलं होतं. तिकडे त्यांनी एक मल्टीकल्चरल एक प्रोग्राम त्यांनी ठेवला होता आणि एक खूप 5-6 हजारपेक्षा जास्त लोक तेव्हा तिकडे आली. तिथे ढोल ताशा पथक होतं, वेगळ्या वेगळ्या कॉम्पिटिशन्स होत्या आणि एक चांगलं वातावरण तिथे बघायला मिळालं की जे आपण भारतात बघतो आणि जे खरं गणपती बाप्पाचं म्हणजे गणेश उत्सव जे सुरुवात केली ती त्याकरताच केली. तेव्हा जरी Social प्लॅटफॉर्म म्हणून वापर झाला असेल फ्रीडम मुवमेंट करता, कारण ब्रिटिशर्सचे कायदे होते म्हणून, पण नंतर हळूहळू टुवर्ड्स प्रोग्रेसिव्ह नेशन हा उत्सव ते घेऊन गेले होते. 4 फोल्ड प्रोग्राम दिला होता, स्वराज, स्वदेशी, बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण आणि होम रूल लीगची अनाउन्समेंट केली होती. आणि आज आपण बघतोय की आपण भारत जो आहे आपला, भारताची जी ओळख आहे ती एक इमोशनली सेन्सिटिव्ह लोक म्हणून आपली ओळख आहे, टॉलरंट म्हणून ओळख आहे. त्यामुळे आपण जेव्हा एकत्र येतो तेव्हा तो एक बॉन्ड निर्माण होतो आणि त्यामुळे एकमेकांची मदत करतो. आणि हेच खरं गणेशोत्सव किंवा उत्सवाच्या मागचं कारण असतं की तुम्ही इमोशनली एकत्र या, एकमेकांची मदत करा आणि युनिटी राहा. आणि म्हणून 140 कोटीपेक्षा जास्त लोक असूनही आपण एकत्र आहोत. तर तिकडे सुद्धा एक अशाच प्रकारे उत्साह आता वाढलेला दिसला. एवढं कारण बाहेर एवढं सोपं नसतं सगळ्यांनी एकत्र येणं, पण 5-6 हजारपेक्षा जास्त लोक स्वतः तिकडे आली आणि त्या उत्सवात सहभागी झाली आणि एक युनिटीचं त्यांनी सुद्धा तिकडे दाखवून दिलं. एक खूप खरोखर आनंददायक गोष्ट.